मित्रांनो, समाजात काही घटना अशा घडतात की त्या केवळ एक गुन्हा म्हणून पाहताच येत नाहीत, तर त्या संपूर्ण माणुसकीलाच काळीमा फासणाऱ्या ठरतात. आजची ही सत्य घटना देखील अशीच एक काळीज पिळवटून टाकणारी घटना आहे. ही गोष्ट आहे एका साध्या कष्टकरी विधवा महिलेची, जिने आयुष्यभर संघर्ष केला, आपल्या मुलांना कष्टाने मोठं केलं. स्वतःच्या दुःखावरती तिनं कधीही रडगाणं गायलंच नाही, पण शेवटी तिचाच विश्वास तिच्याच मृत्यूचं कारण ठरला. ही कहाणी केवळ एका खुनाची नाही, तर नात्यांचा गैरफायदा, वासनेचा अतिरेक आणि क्षणिक स्वार्थासाठी माणूस किती खालच्या पातळीवरती जाऊ शकतो याचं एक भयंकर उदाहरण आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशमधील रिवा जिल्ह्याजवळ असलेल्या धनगरपूर या नावाच्या गावामध्ये सावित्री पाटील नावाची चाळीस बेचाळीस वर्षांची एक महिला राहत होती. पतीचं निधन आजपासून सुमारे सोळा वर्षांपूर्वी झाल्यानंतर सावित्रीवरती संसाराची संपूर्ण जबाबदारी आलेली होती. तिची दोन मुलं नोकरीनिमित्त पुण्यामध्ये राहत होती, तर तिची एक मुलगी गुजरातमध्ये तिच्या मावशीकडे होती. मुलं बाहेर असल्यामुळे सावित्री आपल्या घरामध्ये एकटीच राहत होती. पण तिने कधीही आपल्या परिस्थितीला दोष दिला नाही. जत्रा यात्रांमध्ये कुंकू, बांगड्या आणि सौभाग्याचं साहित्य विकून ती आपला उदरनिर्वाह करत होती. गावात तिची ओळख एक प्रामाणिक, शांत आणि कष्टाळू महिला म्हणूनच होती. तिचा कुणाशीही वाद नाही, तिचं कुणाशीही वैर नाही आणि असं साधं आयुष्य ती जगत होती. सावित्रीचा भाऊ रघुनाथ पाटील नेहमीच तिच्या संपर्कामध्ये असायचा. आपली बहीण एकटी राहते म्हणून तिची तो काळजी देखील घ्यायचा. पण पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सावित्रीचा फोन अचानकच बंद येऊ लागला. सुरुवातीला रघुनाथने फारसं लक्ष दिलं नाही, कारण गावाकडे कधी कधी नेटवर्क किंवा मग चार्जिंगची अडचण असू शकते. मात्र त्यानंतर सलग तीन दिवस फोन बंद राहिल्यानंतर त्याच्या मनामध्ये मात्र आता भीती निर्माण झाली. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तो थेट धनगरपूरला जाऊन पोहोचला आणि सावित्रीचं घर बाहेरून कुलूप लावलेलं पाहून त्याची चिंता आता अधिकच वाढली. त्याने शेजारी पाजाऱ्यांना विचारलं, नातेवाईकांना फोन केले, पण कोणालाही आणि काहीच माहिती नव्हती. गावकऱ्यांनी त्याला एवढंच सांगितलं की पंचवीस तारखेला सावित्रीच्या घरी एक तरुण मुलगा आलेला त्यांना दिसला होता. साधारणतः बावीस तेवीस वर्षांचा असेल आणि त्यानंतर मात्र सावित्री कुणालाही दिसलीच नव्हती. परिस्थिती आता संशयास्पद वाटू लागल्यामुळे रघुनाथ थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि आपल्या बहिणीच्या बेपत्ता होण्याची तक्रार त्याने दाखल केली. पोलिसांनी त्वरित तपास देखील सुरू केला. घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करताच असह्य अशी दुर्गंधी येऊ लागली आणि एका कोपऱ्यामध्ये ठेवलेली मोठी ट्रॅव्हल बॅग पोलिसांच्या नजरेमध्ये भरली आणि ती बॅग उघडताच सगळेजण मात्र हादरले. त्या बॅगेमध्ये सावित्री पाटीलचा मृतदेह होता. पोलीस तपास अधिकच गतीने सुरू झाला. त्यानंतर फिंगरप्रिंट्स, घरामधील वस्तू आणि कागदपत्रांची तपासणी केली असता एक आधार कार्ड पोलिसांना सापडलं.
त्याच्यावरती नाव होतं अमोल देशमुख. आणि हे नाव ऐकताच रघुनाथ मात्र पूर्णपणे कोसळला, कारण अमोल हा त्याच्याच मोठ्या बहिणीचा मुलगा होता, म्हणजेच सावित्रीचा भाचा होता. पोलीस अमोलच्या शोधासाठी लागले आणि त्यानंतर काही दिवसांमध्येच त्याला अटक देखील करण्यात आली. तपासामध्ये सुरुवातीला अमोलने काहीही माहिती नसल्याचं नाटक केलं, पण कठोर चौकशीनंतर त्याने संपूर्ण गुन्ह्याची कबुली दिली. अमोल हा बेरोजगार होता आणि ऐशोआरामाची त्याला सवय लागलेली, पण उत्पन्नाचं मात्र साधन नव्हतं. पैशांची गरज आणि विकृत विचार यामुळेच त्याने सावित्रीकडे जाण्याचा निर्णय घेतला होता. पंचवीस ऑगस्टला तो आपल्या मावशीकडे गेला. सावित्रीने त्याला आईसारखं प्रेम दिलं, जेवण दिलं आणि झोपायची व्यवस्था देखील केली. पण रात्री अमोलच्या मनामध्ये वासनेनं जागा केली. त्याने नाते विसरून घाणेरडे असे प्रयत्न सुरू केले. सावित्रीने त्या सगळ्याला विरोध केला आणि त्याला समजावलं, धमकी दिली की ती सगळ्यांना सांगेल आणि पोलिसांकडे देखील जाईल. त्या क्षणी अमोल मात्र संतापला. घरामध्ये पडलेला लोखंडी रॉड उचलून त्याने सावित्रीवरती हल्ला केला आणि त्यानंतर गळा आवळून तिचा खून केला. गुन्हा केल्यानंतर देखील त्याचं मन थांबलं नाही. घरामधील दागिने आणि पैसे घेऊन त्याने मृतदेह बॅगेत भरला, घराला कुलूप लावलं आणि तो तिथून फरार झाला. त्याला वाटलं होतं की तो कधीच सापडणार नाही, पण कायदा आणि कर्म हे कोणालाच सोडत नाही. पोलिसांनी अमोलवरती गंभीर कलमे लावली आणि त्याला अटक देखील केली. आज अमोल तुरुंगात आहे आणि उरलेलं आयुष्य देखील कदाचित तो तिथेच घालवेल. मित्रांनो, ही घटना आपल्याला एक कठोर असा धडा देते. विश्वास आंधळा नसावा आणि नात्यांच्या नावाखाली सा सावध राहणं गरजेचं आहे. या कथेचा उद्देश आपल्यामध्ये भीती पसरवणं अजिबातच नाहीये, तर आपल्या समाजाला जागरूक करणं एवढंच आहे. याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला नक्कीच कळवा आणि अशा गुन्हेगारांना कोणती शिक्षा मिळायला हवी हे देखील तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच सत्य घटना कथेच्या स्वरूप ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.